हाय नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. काय चाललंय भावा बहिणींचं? झालं का जेवण खावण? तर म्हणलं आपलं लय दिवस इडिव नाहीत काय नाही ह्या दुखण्यामुळं भावा बहिणींनो. म्हणलं काढावा एखादा इडिव. तर भावा बहिणींनो काल गेलती दवाखान्यात मी. तर ह्या का आता तर लय काय काय सांगितलंय भावा बहिणींनो. मला तर इतकं टेन्शन यायला लागलंय ना, तर मापाच्या बाहेर काय करावं आणि काय नाही, डोकं चालाना. आणि मला डॉक्टर म्हणलं की तुम्ही एकटं बसत जाऊ नका, तुमच्या डोक्यासारखं तीच गिनगिन तीच सारखा विचार करता, विचार कशाचा करताय? तर म्हणलं कशाचा विचार आहे डॉक्टर साहेब, मी विचार कशाचा करत नाही, फक्त म्हणलं माझ्या दुखण्याचा की आपल्याला पहिल्यापासून असलं झालंच नाही आणि काहीच नाही भावा बहिणींनो. तर इतकं माझ्या मनाला वाईट वाटतंय ना की आपण जगायचं कसं ना आपण काम कसं करायचं, आपलं हातावलं पोट ही. तर भावा बहिणींनो तीन महिने झालं मी घरी आहे की मला इथनं इथवर चालवाना सुद्धा हे व्हायना, नुसती चक्कर येते, चक्कर चक्कर, नुसता हातापायाचा गळाटा होतोय. तर भावा बहिणींनो हे असला आजार म्हणल्याच्या नंतर तर भरपूरच मला टेन्शन आलंय की हे असं मला व्हायला नव्हतं पाहिजे, की मी कशी बी काम करायची, ही करायची, आपली कामाला जायची, बायांच्या ते इरंगुळून जायचे. तर भावा बहिणींनो कसं आहे की आता नुसतं घरी बसायचं घरी आणि सारखा त्या दुखण्याचा विचार आपल्या येतोय. तर मला ती माझी जोडीदारीन काल आलती विचाराय की म्हणली वाटतंय का नाही बरं. तर मी म्हणलं अगं मला बरंच वाटा नाही, म्हणलं रानात काय झालं, चक्कर येऊन पडली ही. तर म्हणलं लय माझं मन करतंय काम कराय यायला ही. तर ती म्हणली तीच विचाराय मी आलती की तुम्ही नीट झालाय का, तुम्हाला बोलावलंय कामाला. तर मी तिला सांगितलं की अजून माझी तब्येत काय नीट नाही, म्हणलं मी आत्ता दवाखान्यातनं आले. तर भावा बहिणीनं मी काल दवाखान्यातनं जेवून बसली होती, आपल्याला नंबर आला उशिरा. तर बिगर जेवता भावा बहिणीनं माझी शुगर शंभर भरले वाटतं, शंभर का किती. तर इतकं टेन्शन येतं आहे ना भावा बहिणीनं मला, आणि बी पी पण कमी व्हायना आहे आपली. तर डॉक्टरांना मी काय म्हणलं की ह्या गोळ्यांनी मला काहीच फरक पडाना, म्हणलं काय जाणवानाच फरक. तर ह्या का भावा बहिणीनं ह्या पहिल्या गोळ्या होत्या, तर त्यांनी ह्या दिल्या त्या आणि गोळ्या, आणि ह्या का ह्या गोळ्यांनी मला काहीच फरक जाणवला नाही. तर ही मी दोन महिने तीन महिने झालं ह्या गोळ्या खाते तरी मला काय फरक जाणवला नाही. मग हो का त्यांनी काल ही गोळी बदलून दिली आहे, म्हणजे ह्या तीन संघ खायच्या हो का ह्या.
ह्या तिन्ही एकत्र एकत्र खायच्या आणि ही जेवणाच्या आधी खायची. तर भावा बहिणीनं, ही गोळी ना ही पहिल्यापासनं जसं त्यांनी मला ट्रीटमेंट दिले तशी ही गोळी आहे बघा. आणि काल ही गोळी बदल ही ही जादा दिली मला. तर ह्या का भावा बहिणीनं, मी त्या डॉक्टरांना पण म्हणलं की लवकरात लवकर व ही व्हाया पाहिजे. आम्ही गरीब आहे म्हणलं, आमचं हातावलं पोट आहे की आम्हाला काम केल्याशिवाय म्हणलं खायला नाही, ही नाही आणि जगण्याचा मार्ग नाही आम्हाला कष्ट पाणी केल्याशिवाय. आणि म्हणलं असला आजार ही लागल्यावर लय बेकार. तर ते म्हणलं की अहो मावशी, गरिबीला आजाराला गरीब काय आणि मोठं काय. तर बाबा बहिणीनं, इतकं मला वाईट वाटतंय ना की असलं दुखणं मला लागाय नव्हतं पाहिजे आणि ही आणि लवकरात लवकर बरं व्हावं असं मला वाटतंय भावा बहिणींनो. दुसरं काय नाही, माझ्या अंगात नुसतं असं टोचल्यागत होतंय, असं सुया टोचल्यावाने होतंय आणि चक्कर थांबा ना हो भावा बहिणीनं, माझी माझं इलाजच चाला नाही. आता आपण कोणाला सांगावं? ज्याला ते जी ती आजारी आहे, जे ते ज्याच्या त्याच्या जीवाचं बघतंय आणि आपण आपल्या जीवाचं बघायचं. असंच काम झालंय का नाही? कोणाला सुखदुःख सांगायचं आणि कोणाला नाही. आता पूनम पण आजारी आहे आणि योगिता बी आजारी आहे, राजू बी आजारी आहे. मग आता आपलं सुखदुःख सांगायचं कोणाला सांगा ना. प्रत्येक माणूस आजारीच आहे. तर भावा बहिणीनं, मग मी कुणालाच काय सांगत नाही. लय मला टेन्शन आलं, लय मला त्रास व्हायला लागला तर आपलं रडायचं, गप बसायचं, डोळं पुसायचं, गप बसायचं की देवा का म्हणा असं झालंय, कशा करता असं झालंय. तर भावा बहिणीनं, मला अशी कामाला हे मी जायची बरं का, पण असं माझ्या अंगात टोचल्यागत व्हायचं, असं टोचल्यागत व्हायचं, पण इतकं जाणवलं नव्हतं. मला चक्कर यायची. तर मी कसं म्हणलं की मला दोन हजार एकपासनं चक्कर येते, त्या हिशोबा भावा बहिणीनं मी गेली दवाखान्यात बी. आपण चेक केलं नाही आणि काहीच नाही. मी म्हणायची की ही <coughs> रोजचंच आहे आपलं आणि आपल्याला काही इलाजच व्हायना. म्हण भावा बहिणीनं मी तसंच चाल ढकलेव चाल ढकलेव हे केलं. आणि मग आखाडाचा महिना लागल्याच्या नंतर भावा बहिणींनो की असं माझं हात सुजायला लागलं, पाय सुजायला लागलं. आणि मग मी म्हणायची की असं कसं व्हायला लागलंय मला एकाएकीच का मग सुजायला लागलंय, अशा गाठी यायला लागल्या, अशा मनगटात इथं ही. तर आता मायरूनं मला लाथ हाणली होती तर ह्यो हात सुजला होता बघा भावा बहिणींनो. मग आता त्या मायरूला मी म्हणायची तो लाथ हाणलाय पण बघ माझा हात किती सुजलाय, मला ह्या हाताने काय पण कराय ना हे व्हायना. आता ते झालं भावा बहिणींनो. मग आता मी म्हणलं की ही मायरूने लाथ हाणले म्हणजे ह्यो हात सुजला, पण ह्यो पण माझा सुजायला लागला. म्हणलं नक्की काय भानगड हाया. आता दोन्ही बी हात सुजायला लागलं, परत घोटं बी सुजायला लागलं, परत चक्कर चक्कर बी भरपूर यायला लागली. असं चालू वाटाना कायच व्हायना. मग भावा बहिणीनं मी झोपूनच राहिले. झोपून राहिले मग मी पंधरा दिवस झोपून राहिले. मला पीठ पण मळा येत नव्हतं, काहीच नव्हतं. मग मी योगिताला फोन केला की म्हणलं अगं माझी लईच बेकारी झाली. योगिता पूनमकडे गेली ती त्या शिवडीच्या बड्डेला. मग म्हणलं मला काही सुसा नाही आणि म्हणलं काय मला करता सुद्धा येईना. तसंच भावा बहिणीनं धुणं पण धुयाचे मी, मला पीठ मळताना असं नॅट बसायचं तर असं चमकायचं, तरी तशाच आवेला स्वयंपाक ही करून द्यायची भावा बहिणीनं. मी डबा त्याला करून द्यायची, मग तो कामाला जायचा. मग असं चाल ढकले चाल ढकलेवारीच मी घालावलं. परत भावा बहिणीनं मला काय प्याला नाच. मग त्यांना फोन लावला, मग ती घेऊन गेली मला. आता ती म्हणली राहा नीट होस्तोवर राहा ही. पण भावा बहिणीनं आवेच काय थांबाना थांबाना म्हणल्याच्या नंतर मग मी पण आले इकडं निघून. इकडं निघून आल्याच्या नंतर मग आता ह्या डॉक्टरांनी पण मला बोलावलं होतं दहा दिवसांनी. आणि आपल्याकडं बी होतं लोकाचं ऋण पाणी, त्यांचा सारखा फोन यायचा हे व्हायचा, पण मी कोणाला सांगितलं नाही. म्हटलं जाते मी. जाते म्हणल्याच्या नंतर हो का भावा बहिणीनं आले ती. आता आवे गेलाय बघा कामाला, आवेला लागलंय त्या हप्त्याचं याड. तर त्याला म्हणलं आता माझा पण इलाज खुटलाय बाबा, आणि आवे तुला कोणच पैसे देऊ शकणार नाही, तुझ्या गाडीच्या हप्त्याचं तो तजवीज करायची. तर भावा बहिणीनं ती सुटून आल्या बी परत रातचा बी कामाला जातो, कोणाचं काम हे असलं तरी काय असं कोणी फरशा बसवाय घेतल्या कोणी काय घेतल्या तरी पण तो कामाला जातो. आता हो का एका सकाळी गेलाय तो चहा पण पित नाही. भावा बहिणीनं माझा पण चहा बंद झालाय, तर चहाचा काय विषयच आपल्यात नाही. मग तो सकाळी जे गेलाय ते अजून जेवाय बी आला नाही, काहीच नाही. तर आता दुपारनं जेवाय येईल. ठेवलाय मी स्वयंपाक हे करून, भेंडी केली, चपात्या केल्यात, येऊन ते आपला तो जेवण. तर भावा बहिणींनो का असं आहे. आता डॉक्टरांनी काय सांगितलंय, सोनोग्राफी करायला. सोनोग्राफी करायची परत किडण्याची सोनोग्राफी आणि ती कशाची क लई सोनोग्राफी कशा कशाच्या सांगितल्या. आता भावा बहिणीनं कुठनं आणायचं पैसे आपण? आपण तर कामाला नाही, काहीच नाही. आता त्या अविदादा एकटा जातोय कामाला, त्याला त्याच्या गाडीचं पडलंय. घरात आणल का गाडीचा हप्ता बघल का माझा दवाखाना बघल का काय बघल, नक्की कोणचं करायचं भावा बहिणीनं? आणि ती कसली लघवीतली साखर ही ती म्हणजे असं भरपूर सांगितलंय भावा बहिणींनो. तर हो का मला इतकं टेन्शन आलंय तर मापाच्या बाहेर. तर भावा बहिणींनो आपल्याला आता इडीव काढल्याशिवाय मार्गच नाही आणि कुठला उपायच नाही. तेव्हा म्हणलं एखादा आपला इडीव तरी काढावा, आपलं बरं दिवस इडीव पण नाही तर भावा बहिणींनो हीच नाही. ह्या दुखण्याने पाकळून गेलाय जीव आणि काय सुसाना, तरी पण तसंच आपल्याला जुलमाव हाय बरं हाय बरं जीवाला म्हणून म्हणून आपलं घरातलं काम तर करावंच लागतंय भावा बहिणींनो आपल्याला. बाहेरलं नाही जरी गेलं करायला तरी जे कामधंदा करतंय हे त्याच्या तर पोटाला अन्न पाणी भावा बहिणीनं आपल्याला द्यावं लागतंय. आपल्याला किती बी काय झालं हे तर भावा बहिणीनं एवढं बी पण त्या आवेला पण मी नाही काय सांगत, काय नाही आपल्या मनाला झुरायचं, गप बसायचं. आणि त्याने काय म्हणायचं, कामावून आलं की तुझं माझ्या मागं टेन्शन, मला काही सुचत नाही, माझं कामा पण लक्ष लागत नाही, असं नाही. तर भावा बहिणीनं तसाच मी त्याला आधार देते, हाय बरं बाबा मला वाटतंय बरं. ते म्हणतो ह्या गोळ्याने फरक वाटतोय का, त्या गोळ्याने फरक वाटतोय का. तर भावा बहिणीनं ही काल गोळी बदलून दिल्यापासनं जरा अंगातल्या मुंग्या ही कमी आल्यावाने मला वाटतंय बघा. तर भावा बहिणीनं चांगलं असल्या माणूस चांगलंच म्हणतंय की. आणि ती म्हणजे ती पहिल्या गोळ्या जे मी खात होते ना ते भावा बहिणीनं कसलाच मला फरक जाणवत नव्हता, जाणवत नव्हता नव असं बधीर डोकं ही व्हायचं, असं हातपाय जड जड यायचं, असं जड असं बांधल्यावाने व्हायचं, काही सुचत नव्हतं. तर हा का असं भावा बहिणीनं तर आपल्याला लई सोनं गुरुप्यान हिन करायला सांगितल्या. तर डॉक्टरांना मी काय म्हणलं की डॉक्टर जसं जसं पैसे हे येत्याल माझ्याकडंही तसं म्हणलं मी सोनोग्राफी करून आणून तुम्ही सांगितल्याप्रमाणे मग तुम्हाला दाखवेन. तर भावा बहिणींनो आपलं इडीव तर आठ दिवस नसत्याल, तर आपल्याला इडीव काढल्याशिवाय मार्ग नाही. आणि कसल्याही परिस्थिती इडीव काढावंच लागत्याल भावा बहिणींनो. आणि आपल्याला महिन्याच्या महिन्याला परमनंट पण येत नाही, काहीच नाही.
दोन दोन तीन तीन महिने लागतात भावा बहिणींनो. मग कसं करायचं, काय करायचं, काय समजाना, काय सुसाना भावा बहिणींनो. तर आपलं तुम्ही म्हणसाल की बरं वाटाना, आजारी आहेत तर इडीवला काय ढिली पडाना, इडीव काढत्यात. तर भावा बहिणींनो, कसल्या बी परिस्थितीत आपल्याला किती बी आजारी असलं आणि किती बी काय असलं तरी आपल्याला इडीवी काढावंच लागणार आहे. तर का आता आपल्याला दुसरा प्रयोगच नाही. शेतीत ह्यात जायचं तर आपलं बंदच झालं आहे, पण आपण तरी पण बंद करणार नाही. आपल्याला चांगलं बरं वाटायला लागल्यावर हे झाल्यावर आपण भावा बहिणींनो कामाला जाऊ शकतोय. पण या असल्या अवस्थेत मी कशी जाऊ? मला इथनं इथवर चालवत नाही, असं लगेच घराघरा फिरावतंय. एक अर्धा नाही तीन महिने झालं भावा बहिणींनो, मला काय सुद्धा सुचत नाही, सुचत नाही. पण तसंच आपलं येड्यावाने आपलं काम करत राहायचं, बोलायचं नाही काय नाही, गप आपलं जे आपलं काम असेल ते करत राहायचं. ते आपल्या दुखण्याच्या येडात सारखं देवाला इनवायचं की देवा हे माझं नष्ट करा सगळं शरीरातलं. दुसरं दुखणं कुठलं बी असू द्या भावा बहिणींनो, आणि शुगरचं दुखणं लय वाईट, लय वाईट, म्हणजे माणसाला खालतं वरतच कळा नाही. आणि ही दोन दोन तीन तीन चार चार वर्षे माणसं खिदाबत्यात, त्यांना कसं होत असेल. आणि मला तर कवा हे असं झालंय आणि कवा नाही ही माहिती नाही भावा बहिणींनो. जेव्हा आपल्याला चेक केलं, आपलं रक्त लघवी ही चेक केली, तेव्हा भावा बहिणींनो कळालंय. तर इतकी मला भीती वाटते ना भावा बहिणींनो, तर मापाच्या बाहेरच भीती वाटते की आपण शेतीतलं काम करतो, आपण हे काय बी काम करतो, मग आपल्याला काय बी जक्कम होती ही होती, मग ती म्हणतात वाटतं जक्कम बरी होत नाही व, मग ती लगेच मला धक्का बसतो की मग कसं काय करायचं आणि काय करायचं. तर मला काय म्हणते ती, तू लय भीती, भ्यायचं नाही. तर भावा बहिणींनो, आपण दुसऱ्याचं बघतो आणि लय जणांचं मी बघितलंय ही की मग ती माझ्या डोक्याला टेन्शन होतंय व परिणाम होतोय मला की आपल्याला जास्त झालं ही तर आपण काय करायचं, कसं करायचं.
आता भावा बहिणींनो, ज्याच्यापाशी पैसा पाणी आहेत, ज्याच्या घरी भरपूर माणसं कमावणारी आहेत, ते मोठ्या मोठ्या दवाखान्यातनी जाते, ते मोठं मोठं दवाखाना करतात. आपण गरीब काय करणार आहे? आणि देवाने का असलं दुखणं दिलं मला? तरी भावा बहिणीनं मी गोड खात नव्हती, काय नव्हती, माझ्या अशी खाण्याची इच्छाच नव्हती. फक्त मी थोडा दोन तीन कप चहा प्यायची, दोन तीन कपच म्हणते, दोन तीन घोट प्यायची चहा मी. लय मामूली थोडा चहा करायची, दोन ते तीनच घोट प्यायची आणि कामाला जायची भावा बहिणींनो. त्या चहावर मी काम करायची. तर काय काय माणसं म्हणतात की जेवण नाही केल्या बी तसं होतं, साखर वाढते. मग आता नक्की भावा बहिणींनो कशामुळं झालं आणि काय झालं मलाच कळा नाही. कायमचं नाही वर राहावं असं इतकं मला वाईट वाटतंय, वाईट वाटतंय की मापाच्या बाहेरच वाटतंय अहो. भरपूर माणसांना असा आजार आहे इथं, पण त्यांचं लक्षात येतं माझ्या. तर देवाने तीच माझ्या पुढं आणलं की मी त्यांना म्हणायची की काम होत नाही ना असं असल्यावर ही नाही ना, तर म्हणायची हो ज्याच्यात लय माणसं आहेत ती त्या लोकांना सांभाळतात, ही करतात. माझं इतकं अवघड आहे ना भावा बहिणींनो की माझ्या जीवाला घेऊ खाऊ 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 घेते मी. की आपल्याला जर नाहीच काम झालं तर आपलं कसं जीवन इतक्या एवढ्या वयात ह्या वयात आपण जर असं झोपत बसलो, आपण जर सारखं असं झोपून राहिलो तर किती भावा बहिणीनं वाईट वाटतंय की दुसरी माणसं कशी काना काना काम करतात, ही करतात. देवा मला का असं केलं, कशा करता? आपण देवावर रागावतो भावा बहिणींनो, पण जी नशिबात असेल ती चुकत नाही. जी तकदीरात लिहिलेलं ते कधीच चुकत नाही भावा बहिणींनो. इतकं मला वाईट वाटतंय ह्या दुखण्याचं तर मापाच्या बाहेर. तर भावा बहिणींनो, तुम्हाला एकच माझं मागणं आहे की दुसरं मला काय सुद्धा नको, पैसा नको, पाणी नको, काय सुद्धा नको, फक्त आपल्या इडीला मदत करायची.
आपल्या इडीला फक्त मदत करा भावा बहिणींनो, एवढंच माझं मागणं आहे, दुसरं मला काय सुद्धा नको. इतका त्रास होतोय ना माझ्या डोक्याला आता मापाच्या बाहेरच. सारखं कोरड कोंबडीवाने आपलं सगळं घरचं काम हे करायचं आणि सारखं बसायचं झुरत बसल्यावानी, झुऱ्या कोंबडीवाने. तर भावा बहिणीनं आपलं हसू, आपला आनंद सगळं नष्ट झालंय. देवाने फक्त काय आपल्या नशिबात रडू ठेवलं, रडू, बाकी दुसरं काय सुद्धा नाही भावा बहिणी. आनंद ठेवला नाही. आपल्या चेहऱ्यावर असं गुलाबाच्या फुलावाने टवटवी नाही, सारखं धुपत आणि सारखं झुरत ठेवलं आपल्याला. आणि आता तर मापाच्या बाहेरच, आता तर मापाच्या बाहेरच विचार डोक्यात आलं आणि सारखं विचारात डोकं आहे भावा बहिणींनो माझं, सारखं म्हणजे सारखं. लोकांच्या जीवा एक जीवन नसून नाही जगायचं. स्वतःच हातपाय चाललं हे झालं तर भावा बहिणीनं माणूस काय बी काम करतं, कुठलं बी काना काना दाना दाना. पण लोकाच्या जीवना लोकाच्या ह्याच्यावर जीवन जगायचं म्हणल्यावर किती कवा देतंय आपण कवा खातोय असं असतं भावा बहिणींनो. कोणाला मागायचं सारखं, मला ही होतंय द्या, मला ती होतंय द्या. पैसा पाणी ही माणूस कामधंदा करून स्वतः वापरतं ही करतं, दुसऱ्याच्या जीवावर जीवन नसून आहे भावा बहिणींनो. मला तर अजिबात आवडत नाही तसलं की दना दना काम करावं ही करावं असं मला वाटतं भावा बहिणींनो. आणि तरी पण मी बघणार आहे, एवढ्या गोळ्या खाणार आहे भावा बहिणींनो. आणि नाहीच ना मला बरं वाटलं तरी पण मी काम सोडणार नाही. हाय अवस्थेत मी कामाला जाणार भावा बहिणींनो आणि काम करणार. कामात तरी माझं विसरून जाईल सगळं, हे डोक्यात काय यायचं नाही. दुसरा विषय बदलल, दुसरा विषय बाया काय बी काढते असं दुखण्याचं. आम्ही बसाय सुद्धा भावा बहिणीनं कुठं जात नाही की असं दुखण्याचं कोणी बिहाही घातलं ही की मला परिणाम होतो की असं वाटतं की आपल्याला पण तीच दुखणं आहे, आपल्याला पण असंच झालंय, आपल्याला बी तसंच होतंय कोणा ठेवा असं भावा बहिणीनं माझ्या डोक्यात येतं. आणि लय म्हणजे लय मापाच्या बाहेर परिणाम होतो मला. म्हणून मी सगळं बसा बिसायचं, सगळं कोणाच्यात बसायचं हे सगळं भावा बहिणीनं सोडून दिलं की माझं घर आणि मी असं ठरवलंय. कोणी काय बी सांगतं, कोणी काय बी सांगतं, कोणी काय बी भ्या घालतं भावा बहिणींनो. मग ती माझ्या डोक्यात तसंच भीती बसती की आपल्याला बी तसंच होतंय कोणा ठाव, आपल्याला बी असंच होतंय कोणा ठाव. भावा बहिणींनो, त्याच्यावर जरी काय उपाय असलाही तरी मला कमेंटमध्ये सांगा. मी करू शकते, माझ्या जीवासाठी मी करू शकते, तुम्ही सांगचाल ती. पण मला सांगा कशामुळे ती सगळं दूर होतंय, मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा भावा बहिणी. मला काय माणसं म्हणत असतात भावा बहिणीनं की दिसाय चांगली दिसती, कामधंदा करते, हे करते. भावा बहिणीनं, माझं हृदय किती जळतंय, मला काय काय होतंय माझ्या शरीरात ते माझे मला माहिती. रोजचं गाणं मी कुणाला सांगू, माझं गाणं तुंतुन कुणाला सांगू भावा बहिणीनं, मी नाही सांगू शकणार, मी कुणालाच नाही सांगत. माणूस सारखंच हिचं दुखतं, सारखंच हिला काय बी होतं. पण ज्यावेळेस भावा बहिणीनं मी दवाखान्यात गेली, हा मला तपासण्या झाल्या माझ्या, तेव्हा भावा बहिणीनं मला सुद्धा कळालं ही. नाहीतर मी अजिबातच इश्मत नव्हती कशावरच. जाऊ द्या म्हणायची, मला तसंच होतं, मला तसंच होतं. एकदा रानात मला चक्कर आली, लय म्हणजे लय मापाच्या बाहेर चक्कर आली. दहा बायातनं भावा बहिणीनं मी गपचीप आले, मी कोणालाच काय बोलले नाही ना, आंब्याखाली झोपली. तर माझे पात मागं राहिली. तर मालकीन म्हणली, का झोपली ग इथं, काय झालंय तुला? तर फक्त मी एका बायला सांगितलं होतं, म्हणलं मला असं असं होतंय. माझी शेजारी पात होती, त्या बायला सांगितलं होतं की म्हणलं मला असं असं होतंय, मी जरा पाच दहा मिनटं झोपती. आणि सुट्टीला थोडा टाईम राहिला होता भावा बहिणी. मग ती म्हणली की तिला असं असं होतंय म्हणून ती झोपली. तर भावा बहिणीनं ती मालकीन मला काय म्हणली की तुला जर असं असं होत असलं तर तू कामाला येऊ नको. ते मालक बिन मालकीन मी म्हणली. तर भावा बहिणीनं मला कोण कामाला घ्यायचं नाही म्हणून मी कुठल्या सुद्धा मालकाला का मालकिनीला सांगत नव्हती की मला असं असं होतं म्हणून. तर त्या बायला येताना मी लय खवाळले.
का गं म्हणलं, आम्हाला जगू दे की कसं तरी. का म्हणलं तो सांगितलंच? मी आपली म्हणणार होती की मी सहज झोपली, माझा हात लय दुखायला लागला. मग म्हणलं तू कशाला सांगितलं? तर ती म्हणली मला काय माहिती हो. तर भावा बहिणीनं हा का त्या मालकिनीनं मला घरी ठेवलं आणि मालक पण म्हणला नका येऊ तुम्ही कामाला, तुम्हाला असं आहे तर. तर भावा बहिणीनं मग मी दुसरीकडं कोणाबरोबर कामाला जायला लागले. कोण बाया नेत्याला त्यांच्याबरोबर जायला लागले. आता ब ज्यांच्याबरोबर जात होते त्या पण आता बरं म्हणतात की हाय का बरं, हाय का बरं. म्हणलं नाही मला अजून बरं बरं वाटायला लागलं. म्हणलं नक्कीच येईल मी कामाला. तर भावा बहिणीनं आपल्याला जावं लागल, आपल्याला इडे पण काढावं लागत्याल. फक्त भावा बहिणीनं आपल्या चॅनलला मदत करा.